इथं तळतोय का?
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज सकाळी सकाळी किचनमधूनच आपण ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आज विकी मामाच्या गाडीत आता ज्योती, श्याम आणि ऋग्वेद ऋषांक जाणार आहेत फिरायला. तर मागच्या गुरुवारी आम्ही गेलो होतो फिरायला देवगडला. तर आता आज सुट्टी असल्यामुळं आता हे जाणार आहेत फिरायला. तर आज ज्योती स्वयंपाक करून घेते, कारण देवगडला त्यांना तिथं जेवण करायचं आहे. तर खूप छान असा परिसर आहे, मस्त असं. तर म्हटलं तुम्ही आता डब्बे घेऊन जा आणि होड्या पण आहेत पाण्यामध्ये, तर होडी पण म्हणजे होडीमध्ये पण बसा. तर आता चाललंय त्यांचं, ऋग्वेद ऋषांकचं आवरलंय. ऋग्वेद ऋषांकचं आवरलंय तोपर्यंत ज्योतीने इथं छान असं पिठलं करून घेतलेलं आहे. तर निब्बार पिठलं आहे का नाही? तर अशा सहलीमध्ये असं पिठलं खायला खूप भारी लागतंय. तर आता ह्या पिठल्याच्या आपण मस्त अशा वड्या पाडून घेऊ.
पहिल्यांदाच केलं.
<laughs> गरम गरम पोळ्या. तिला म्हणलं ताटात पसरून दे, गार झाल्यावर बघ किती छान वड्या पडत्यात. तर हे असं पिठलं आहे ना सहलीला न्यायला खूप भारी लागतं बरं का. आणि शेंगदाण्याची चटणी आणि चपात्या. तर काय करता तुमच्या 5 स्टार हॉटेलला इतका भारी बेत होऊन जातो. तर आज आता पोरं जेवायलाच तिकडे जाणार आहे. आमच्या घरापासून देवगड जास्त अंतरावर नाही, जवळच आहे, 20-25 किलोमीटरवर. खूप सुंदर परिसर. तर अशा पद्धतीने आता मी ह्या पिठल्याच्या वड्या पाडून घेतल्यात. तर कोणला कोणला असं निब्बर पिठलं आवडतं हे कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आमच्या घरामध्ये भरपूर असे मेंबर आहेत का त्यांना ह्या निब्बर पिठल्याच्या वड्या खूप आवडतात. हे पहा, इतकं भारी निघते ही वडी. वा <laughs> आहे ना, हे असं.
तर अशा पद्धतीने मी या वड्या पाडून घेतल्यात आता. पोरांची अजून सुट्टी चालू आहे, त्यामुळं म्हणलं या फिरून एकदा विकी मामाच्या गाडीत. बस चार पाचच ठेव वड्या मला, बस बस. माझा डब्बा काढून ठेवलाय त्याच्यात. आणि आता यांना <laughs> हॉटपॉट तसंच घेऊन जाय, गरम गरम पोळ्या राहते मस्त असं पिठलं चिवडा, मस्त एन्जॉय करा. पाणी न्यावा बाटल्या.
<laughs> गाडी छोटी, तुम्हाला पण नेलं असतं, तुम्ही जाऊन आले त्यामुळे.
जाऊन आलं त्याच्यामुळे काय, पण बोटीत बसायचं राहिलं. नाही आपण जाऊ ना, सरला बेटला जाऊ आपण, स्पेशल आपली फॅमिली.
जाऊ परत. जाऊ ना.
विकीला घेऊन जाऊ ना, का नाही? सरला बेटला लय भारी सहल होईन आपली, जाऊ एक दिवस. हॉटपॉट मध्ये डबा भरलाय ज्योतीनी. हा.
एक चपाती.
हा, एक चपात टाक ना त्याच्यावर.
त्याला चिकटणार नाही.
हा, चिवडा भरते, लाडू ते घेऊन जा. वा वा, गार होऊ दे जशी. पिकनिक पॉईंटवर गेल्यावर असे चटपटीत पदार्थ खावा वाटतात, त्यामुळं पोरांबरोबर मी चिवडा पण दिला होता. तर घरी ऋग्वेद ऋषांग अजिबात तोंड नाही लावीत, पण तिकडं गेल्यावर हसत खेळत असे खात असतात. तर एवढा असा चिवडा पोरांना दिला. तर खूप दिवसातून आता ज्योती श्याम पण चाललेले आहेत. श्यामला पण वेळ भेटत नाही जास्त फिरायला आणि आता पोरांची सुट्टी पण संपत आलेली आहे. आणि इथं आता आपल्या ना वांग्याला बरेच असे एक्स्ट्रा वांगे आलेत, तर आता मी वांगे संदीप दादाला देणार आहे भाजीला. तर म्हटलं सकाळी सकाळी तोडून आता संदीप दादाला द्यावं हे वांगे. आवरलं का सगळं?
हा, आवरलं.
पाणी आपलं आपलं घेऊन गेलं ना, टेन्शन नाही राहत.
हा, झालं झालं.
पिशवीत बरी आहे.
इथं तोडतोय का?
पिढीत बसा बरं का मस्त मुलींनो. Bye bye.
Bye bye.
तर मागच्या आठवड्यात विकीच्या गाडीमध्ये आम्ही गेलो होतो. ज्योतीची आजी, आई, आत्या, आम्ही सर्व गेलो होतो देवगडला. तर देवगड हे ठिकाण असं आहे ना, आमच्या पासून जवळच आहे आणि तिथं बाबांचं दर्शनाचं पण खूप महत्त्व आहे आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादाचंही खूप महत्त्व आहे. तर आता मुलं इथं पोहोचलेले आहेत देवगडच्या कमानीतून आतमध्ये. तर ज्योतीला सांगितली होती मी शूटिंग घ्यायची, तर तिने घेतलेली आहे शूटिंग. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण देवगडचा परिसर हे सर्व बघितलेलंच आहे मैत्रिणींनो. पण म्हटलं चला परत एकदा थोडंसं यांची पिकनिक आपण दाखवूया.
तर या मोठ्या कमानीतून आत गेल्यानंतर खूप सुंदर स्वच्छ असा परिसर आहे आणि खूप असे सुंदर असा बगीचा तयार केलेला आहे. इथं भरपूर असं प्रसादालय आहे आणि इतकी स्वच्छता आहे ना, एक कागदाचा तुकडा काही तुम्हाला इथं दिसणार नाही खाली, इतकी स्वच्छता आहे. तर हे मनाला खूप भावतं. आणि हे जे दुकानदार आहेत, दुकानाचे गाळे आहेत, तर त्यांच्याकडं कंदी पेढे आहेत आणि एकदम प्युअर असे कंदी पेढे ते विकतात. आणि आता आज तिथं आहे ना यज्ञ सुरू होता, तर मुलं अगदी वेळेवर असे गेलेले आहेत. तर ही मोठीशी कमानीमधून गेल्यानंतर आपल्याला हे दत्तगुरूंचं मंदिर पाहायला भेटतं, संगमरवरी दगडातलं. तर पोरांनी दर्शन घेतल्यानंतर ते गेलेले आहे तिथं गोडाऊनमध्ये. तर आज त्यांना सांगितलं होतं मी सर्व काही पहा, गोडाऊन पहा. तर बघा किती असं अन्नधान्य तिथं जमा होत असतं. तर आता दत्त जयंती जवळच आलेली आहे, त्यामुळं लोक भरपूर असं अन्नधान्य तिथं देत असतात. आणि तर आता ह्या गाया आहेत, गावरान गाया, गावरान गायांचा गोठा पण तिथं आहे. तर सर्व काही मुलांनी पाहिले. मागच्या वेळी आम्ही गेलो तर तेव्हा पहिल्याच वेळी मी सर्व हे पाहिलं होतं. आणि हा जे दिसतंय हा मोठा मंडप ना, तर हे पण यज्ञ मंडप आहे. तर पोरं सर्व फिरून आल्यावर इथं जेवायला बसलेत मस्त भोजनाला. तर थोडा थोडा व्हिडिओ घेतलेला आहे ज्योतीनी, काही ऋग्वेदनी घेतलाय, काही ऋषांगनी घेतलाय. <laughs> तर मुलांनी छान असं एन्जॉय केलं. तर दिवसभर ते परिसरामध्ये फिरत होते. नंतर शेवटी येताना ज्ञानेश्वर माऊलींच्या पैस खांबाचं दर्शनही ते घेऊन आले. माऊलींनी जिथं ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे तर त्या पैस खांबाचं दर्शनही ते घेऊन आले. तर आपण लहानपणापासून मुलांना आपल्या हिंदू धर्माचे संस्कार दिले तर ते पण शिकत असतात, त्यांनाही कळत असतं कुठं काय आहे, कोणत्या संतांनी आपल्यासाठी काय केलंय. तर अशा पद्धतीने यांची छान अशी पिकनिक झालेली आहे. आणि नंतर हे होडीमध्ये पण बसलेत. तर प्रवरा नदी आहे देवगडच्या बाजूलाच. तर प्रवरा नदीला खूपच पाणी आहे आता, तुडुंब अशी भरलेली असते नदी आणि तिथं होड्या पण चालत असतात. तर त्या होडीमध्ये पण बसा बसा म्हटले होते. तर मग आता जेवण झाल्यावर आता पोरं तिकडं जाते. आणि याग चालू होता इथं. तर हे पहा, खूप असा मोठा यज्ञयाग चालू होता आणि हे प्रवरा नदीच्याच कडेला आहे यज्ञयाग चालू. तर कितीतरी यज्ञकुंड केलेले होते, कितीतरी गावातले लोक यज्ञासाठी बसलेले होते. तर अशा पद्धतीने इथं यज्ञयागसुद्धा होत असतात. तर खूपच सुंदर असा परिसर आहे देवगडचा. तुम्ही जर अजून भेट दिलेली नसेल तर जरूर द्या. आणि आपल्याला एकदम असे पॉझिटिव्ह थिंकिंग येऊन जाते, पॉझिटिव्ह ऊर्जा येते.
आणि आता हे प्रवरा नदीचं पाणी आहे बघा, एकदम स्वच्छ सुंदर तुडुंब भरलेली नदी आहे. प्रवरा घाट आहे. तर प्रवरा घाटसुद्धा पहा तुम्ही, किती स्वच्छता आहे तिथं, एकदम स्वच्छता आहे. आणि आता इथं या परिसरामध्ये अशा पद्धतीने ह्या बोटी चालत असतात. <laughs> तर आता मुलांना बसायचं आहे बोटीमध्ये, तर बसलेले आहेत इथं आता हे. तर ज्योतिषाम पण एवढं काय असे फिरत नाही जास्त, तर आजूबाजूच्या परिसरामध्येच फिरणं होतं, जास्त लांब लांब होत नाही. तर ज्ञानेश्वर माऊलींनी नेवासे येथे याच पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ सच्चिदानंद बाबांना सांगितला आणि सच्चिदानंद बाबा यांनी लिहिला. तर मुलं इथंही दर्शनासाठी गेलेले होते. ऋग्वेद ऋषांनी पण छान असं दर्शन केलेलं आहे. तर लहानपणापासूनच मुलांना ही आवड निर्माण होते. तर हे डांगर आहे ना, काल मुलांना आहे ना प्रसादात भेटलं तिथं आहे ना. तर
बाबांनी आणली होती भरपूर तिथं.
तर त्यांनी प्रसाद म्हणून हे डांगर दिलं, लाल भोपळं. तर आता कापलंय ज्योतीने आणि सर्वांना प्रसाद म्हणून वाटणार आहे. तर ऐश्वर्याला आणि त्यांना पण काल दिलं होतं. तर आता हे संदीप दादाला, 2-3 जणांना आता हे द्यायचं आहे शेजाऱ्यांना आणि आम्हाला पण ठेवलंय. तर आपण पण करूया आता डांगराच्या घाऱ्या. तर दाखवीन तुम्हाला मी 1-2 दिवसात आता ती रेसिपी. पण छान असा प्रसाद भेटलेला आहे आपल्याला दत्तगुरूंचा, आहे का नाही?
कुणालाच नाही दिले त्यांनी ते. बाबा मला म्हणले फक्त येऊन, ताई घेऊन जा तुला एक दोन.
हां.
पण मग एकच घेतलं मोठं, सगळीकडे मला फिरावं लागलं ते घेऊन.
हां.
मग बाया विचारायच्या मला, तुम्ही आणलं काय विकायला?
हां.
म्हणलं नाही नाही, आम्हाला प्रसाद म्हणून दिलंय.
प्रसाद दिला त्यांनी, नशीबच लागला.
ते देऊन आले.
आता दत्त जयंतीला कितकं मोठा कार्यक्रम होईल तिथं.
त्यामुळेच मग ते असं बरं चांगलं होतं तिथं.
हां, चल सकाळी सकाळी आता व्हिडिओ एडिटिंग करायला बसले तर ज्योतीला म्हणलं डांगर तिने कापले, आता नेऊन देती.
सकाळची वेळ आहे ना, कुणाला भाजी करायची असेल तर.
हां, आपल्याला पण करणं डांगराची भाजी.
हा, आपल्याला संध्याकाळी करते मी, सोमवार पण चालू होणार.
हां. हां.
आता घेऊन येते.
हम्म.